गोपाळवाडीला माझी तालीम आहे. तालमीत मुले बऱ्याचशा मुली लहान लहान प्रॅक्टिस करीत होत्या. आप्पासाहेबांनी ताईंना गोपाळवाडीत आणलं होतं, काही कामं होती त्यांची वैयक्तिक त्या कामानिमित्त. आणि माझ्याकडच्या छोट्या छोट्या मुली, एक पाचवीच्या सहावीच्या मुली, दहा बारा मुली गेल्या, ताईंच्या पाया पडल्या. ताई म्हणल्या आम्हाला मॅट नाही कुस्ती खेळण्याकरता. एवढीशा मुलींची दखल घेऊन ताईंनी साडेपाच लाखाची मॅट मला तीन महिन्यामध्ये आणून दिली. आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करून दोन मुली आमच्या राज्याला गेल्या. कुस्तीची मॅट बरीच मोठी, चाळीस फूट लांब आणि चाळीस फूट रुंद मॅट असते आणि एवढी सर्वसामान्य माणूस घेऊ शकत नाही. आणि नंतर मग आमची ओळख म्हणजे आप्पासाहेबांमुळं. आणि त्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये आमचं तेवढं लक्षात ठेवून लहान मुलीं स्वदखल, मुलींबाबतीत आणि स्त्रियांच्या बाबतीत कळवळा असणारा एकमेव खासदार आपण इतके भाग्यवान आणि त्या मतदारसंघातले आपण आहोत.